3 महिने झाले ॲक्सिडेंट झालेला आहे. बॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांना.
बॉलचा पायाचा कोणता प्रॉब्लेम आलेला आहे?
हा बॉलचा.
इथं आले काही फरक पडला का प्रार्थनेला?
हो.
किती फरक पडला?
निम्मा, 50%.
प्रार्थना संकल्पामध्ये निम्मा फरक पडला.
हो. हो.
कोणता पाय? बॉलचा प्रॉब्लेम सांगितला ना.
हो.
डोळे बंद करायचे आहे. जन्मतारीख लागेल.
जन्मतारीख
15/5/2009.
15/5/2009.
शिक्षण किती झालं?
दहावी.
दहावी. काही शाळा सोडून दिली का आता?
नाही, पेपर द्यायला चालू आहे.
जातो का? तुझं म्हणणं आहे दुःख दुःख राहत, जगण्याची इच्छा नाही अशी, असं वाटतं मी जगतच नाही.
हो.
आत्महत्यारूपी विचार मनामध्ये येत राहतात.
हो.
अभ्यासामध्ये मन नाही लागू राहिलं.
हो.
शाळेमध्ये जातोय म्हणून जातोय निमताला, आणि पूर्ण घरामध्ये अशांती राहती.
हो. हो.
आईचं अजिबात ऐकत नाही तू.
हो.
आईच्या अंगावर धावून जातो डायरेक्ट.
हो.
हे बाई datta प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण datta प्रभूंच्या शक्तीनं घरातील सदस्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करून जी काही पीडा होती ती पूर्ण खेचून आणलेली आहे. ओ शिव शिव शिव. घरामधील वादरूपी विचारांची स्मृती नष्ट झालेली आहे. दुःखरूपी विचार नष्ट झालेले आहे. श्री datta प्रभूत हृदयामध्ये बसलेले आहेत, पण datta प्रभूंच्या शक्तीनं बाकी कमाल केलेली आहे. datta प्रभूंच्या शक्तीनं खुब्यामध्ये जी काही पीडा होती ती खेचून घेतलेली आहे. ओ शिव. datta कृपा होईल. 1.5 महिन्याच्या आतमध्ये datta कृपेने हा सुटून जाईल. आता स्वतः हा प्रयत्न करावा लागतील, यश येऊन जाईल.
दत्तधाम सरकार की बस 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 बस.
बस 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 बस. datta कृपा होईल. 1.5 महिन्यामध्ये डायरेक्ट हे सुटून जाईल.
थोडंसं इकडं सर.
हा.
Dattadham sarkar की.